नमस्कार, मी अशोक मुर्मू. सध्या सीना नदी काठावरील बिटरगाव श्री येथे आहे आणि त्या अ, बिटरगाव श्रीमध्ये सरकारी दवाखान्याच्या दुसऱ्या मजल्यावरती आहे. आपण पाहू शकतो सीना नदीने जे रुद्र रूप धारण केलेलं आहे. आठवड्यातील ही दुसऱ्यांदा नदीला महापूर आलेला आहे आणि ती जी परिस्थिती आहे ती अशी भयान परिस्थिती झालेली आहे. आपण हे पाणी अ, या अ, व्हिडिओच्या माध्यमातून हे अ, पाणी पाहत आहोत. असं प्रचंड असं मोठ्या प्रमाणात हे सीना नदीला पाणी आलेलं आहे. ही जी पलीकडली बाजू आहे ती तरडगावकडली बाजू आहे आणि अ, ही जी इकडली जी बाजू आहे ती पोटे अ, तरडगाव बंधारा आहे. तो कुठे बंधारा होता असा ते देखील आता या अम, पाण्यामुळे समजत नाही. प्रचंड असं हे मोठ्या प्रमाणात आलेलं पाणी आहे. या पाण्यामुळं अ, प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे. अ, जीवितहानी मात्र कुठेही झालेली नाही. आळजापूरमध्ये देखील अ, शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नदीकाठची जी अं, शेती होती ती शेती अ, वाहून गेल्याचं चित्र आहे. अ, वाहून म्हणजे अ, नदीकाठच्या क्षेत्रामध्ये अ, मळशेची जी माती असते ती माती अ, वाहून गेलेली आहे. अ, पिकं जी आहेत पिकांचं खूप मोठं हे नुकसान आहे. अ, ऊस सोडला तर इतर जे पीक आहेत ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत. ऊस देखील पूर्ण पाण्यात गेल्याचं आपण चित्र पाहतोय. पूर्ण ऊस खाली झोपलेला आहे. नदीचं पात्र जे आहे ते अं, पात्रापासून साधारणतः अ, पाचशे ते सहाशे फुटापर्यंत पाणी आलेलं आहे. अ, बाळेवाडीकडील जी स्थिती आहे तिकडली सुद्धा स्थिती अतिशय भयान आहे. जिकडं पाहू तिकडं पाणीच पाणी झालेलं आहे आणि या पाण्याचा फटका या भागातील शेतीला बसलेला आहे. अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यात अ, जो दोन दिवसापूर्वी मुसळधार पाऊस झाला आणि त्या पावसाचं पाणी सीना नदीत आलेलं आहे. अ, उशिरा पाणी अ, येते येतं. नगरमध्ये जो रात्रीही पाऊस झालेला आहे त्याचं देखील पाणी आणखी येण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. कारण रात्रीही देखील रात्रभर पाऊस होता, त्याचं जर पाणी वाढलं तर आणखी हे पाणी वाढू शकतं. मात्र हे प्रचंड असं मोठ्या प्रमाणात आलेलं पाणी आहे.